Good morning. आपला आजचा विषय महिलांचे हक्क व कायदे व्यवस्था. सामाजिक जीवन जगत असताना महिलांना एक विशिष्ट स्थान मिळावं म्हणून काही विशिष्ट कायदे व हक्कांची तरतूद करण्यात आली. स्वातंत्र्यानंतर पहिली निवडणूक लढवल्यानंतर जो पहिला हक्क महिलांना मिळाला तो म्हणजे मतदानाचा हक्क. त्यानंतर सामाजिक जीवन जगत असताना महिलांना समान वागणूक मिळावी, समान अधिकार मिळावे, त्यासाठी तरतूद करण्यात आली समानतेचा हक्क. त्यानंतर महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक यासाठी सर्वांगीण विकासाचा हक्क ही तरतूद करण्यात आली. त्यानंतर तो हक्क आहे शोषणापासून मुक्तता व न्याय मागण्याचा हक्क. महिलांवर जे शोषण होतं त्या विरोधात लढण्याचा व न्याय मागण्याचा हक्क यात तरतूद करण्यात आली. असे विशिष्ट हक्क व कायदे निर्माण करण्यात आले. अठराशे एकोणतीसचा पहिला कायदा तो सती प्रतिबंध कायदा. पती वारल्यानंतर त्याच्या चितेवर महिलेला सुद्धा जिवंतपणे अग्निडाग द्यायचा, याच्यावर प्रतिबंध करण्यात आला. त्यानंतर बालविवाह प्रतिबंध कायदा, घटस्फोट मागण्याचा कायदा, असे असंख्य कायदे महिलांच्या हितासाठी निर्माण करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेलच. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारा. यापुढील जो आपला विषय आहे तो आपण उद्याला बघू. तोपर्यंत व्यवस्थित राहा, अभ्यास करा. Thank you.